पुण्यातील गणेशोत्सव आणि नवरात्र उत्सवासाठी महापालिकेने नियमावली जाहीर केलेली आहे. समाविष्ट गावातील मंडळांना महापालिकेची परवानगी आता घ्यावी लागणार आहे. समाविष्ट गावांमधील मंडळांना स्थानिक पोलीस, याशिवाय आपण जर बघितलं तर वाहतूक पोलीस आणि महापालिकेचे क्षेत्रीय कार्यालय यांच्या कार्यपद्धतीनुसार परवानगी घ्यावी लागेल. मंडपांची उंची 40 फुटांपेक्षा जास्त नसावी, त्याहून अधिक उंच मंडपांमध्ये स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी बंधनकारक असणार आहे. अशा प्रकारची नियमावली जी आहे ती आता जारी करण्यात आलेली आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण अधिकची माहिती जाणून घेतोय. मंडपांची उंची 40 फुटांपेक्षा जास्त नसावी. उंच मंडपात स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी बंधनकारक असणार आहे. स्वागत कमानी उभारताना रस्ते मोकळे ठेवणंही बंधनकारक असेल. कमानीची उंची 18 फुटांपेक्षा जास्त राहील याची दक्षता घ्यायला हवी. पर्यावरण आणि ध्वनी प्रदूषणासंदर्भातील नियम पाळणं बंधनकारक असणार आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.